नमस्कार सर्वांना. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये सखोल आणि पूर्णपणे माहिती की आपण डेली योगा हा कसा करावा. तर सुरुवात ही आपण प्रार्थनेने करणार आहोत. प्रार्थना म्हणजेच स्मरण. तर ओंकारने आपण सुरुवात केलेली आहे. त्रिवार ओंकार म्हणायचा आहे आणि ती उष्मा ऊर्जा सकारात्मक पूर्णपणे शरीराला प्रदान करायची आहे. तर आपल्या या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत रोजचा नियमित योगाभ्यास कसा करावा. आपण कुठेही असाल, घरात, ऑफिसमध्ये, प्रवासात, रोज काही मिनिटे योगाभ्यास केलाच पाहिजे. तर आज तंदुरुस्त मन आणि प्रसन्न जीवन, शरीर संतुलित राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर हे तुम्हाला पाहिजे असेल तर गरजेचं आहे की योगाभ्यास. मग योगाभ्यास हा कसा करावा, रोज रेग्युलर काय करावं जेणेकरून आम्ही व्यवस्थितपणे आमचं जे शरीर आहे, मन आहे ते तंदुरुस्त ठेवू. तर चला सुरुवात करूयात योगाभ्यासला आणि ध्यास घेऊया एका निव नवीन जीवनशैलीचा. चला तर मग, प्राचीन योग काळापासून योगाला व व्यायामाला खूप महत्त्व दिलेलं आहे. ती जीवनशैली महत्त्वाची मानली जाते. महर्षी पतंजली यांनी योगसूत्रात सांगितलेलं आहे की योगश्चित्तवृत्ती निरोधः. म्हणजे काय बरं? म्हणजेच रोज थोडा थोडा योगा केल्याने आपण निरोगी होतो, त्याचबरोबर आपलं मन प्रसन्न आणि शांत राहतं. दिवसभराच्या ताणतणावापासून मुक्ती होण्यासाठी नियमित योगाभ्यास हा उत्तम मार्ग आहे. तर आपण पाहूयात की रोज अभ्यास केल्याने या योगाचा काय फायदे होतील आपल्या शरीरामध्ये. तर रोज योगाभ्यास केल्याने पाठीचा कणा मजबूत आणि लवचिक होतो, पचनक्रिया वाढते, सुधारल्या जाते, ताणतणाव व नैराश्य कमी होतं, एकाग्रता आणि कार्यक्षमता वाढते, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जीवनशैली संतुलित राहते. असे खूप सखल सखोल आणि हजारो फायदे तुम्हाला योगा केल्याने भेटतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपला जे चेहरा आहे, स्किन टोन ज्याला आपण म्हणू, त्याचबरोबर हेअर ज्याला आपण म्हणू, हेअरफॉल जर खूप होत असेल तरीही तुम्ही योगा करू शकता. आणि जर तुमची स्किन तुम्हाला विदाऊट कॉस्मेटिक ग्लो करायची असेल तर बेस्ट योगासारखं काहीही नाही आहे. प्राणायाम उत्तम मानले जातात.
तर पाहूयात आपण आता काय करत आहोत. चला तर जाणून घेऊयात. काही आजार किंवा दुखापत असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, ही माझी एक सर्वांना छोटीशी सावधानी आहे बरं. आणि त्याचबरोबर योगा करताना जबरदस्ती करू नये कुठल्याही प्रकारची. आपल्या शरीराला जितकं जमतं तितकंच करावं. ओके, तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि त्याचबरोबर आपण जी योगा प्रॅक्टिस करत आहोत ना ती आवडली असल्यास तुम्ही योगाला आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. आणि हो, मला सांगा की तुम्ही कमेंट्समध्ये रोज किती वेळ योगा करता तर हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर चला जाणून घेऊयात आपण जी रोज योगा प्रॅक्टिस करायच्या संदर्भात बोललो आहोत ती कशी करतात. ओके, तर fat loss, thighs and weight loss या सर्व गोष्टींवरती आज आपण योगा प्रॅक्टिस पाहणार आहोत. ही कशा पद्धतीने करतात, काय करतात ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचबरोबर तुम्ही ही योगा प्रॅक्टिस करत असताना काय करू नये किंवा कोणती एक्सरसाइज करू नये या संदर्भात मी तुम्हाला सखोल आणि स्पष्टपणे स्पष्टीकरण देते. या ठिकाणी ज्या वेळेस तुम्हाला असं वाटलं खूप जास्त दम वगैरे लागतोय की बाबा मी जागच्या जागी रनिंग करते आणि या ठिकाणी काय करायचं, रनिंग करत असताना बॅक मला तुमची स्ट्रेट पाहिजे. ओके, तिला बेंड करू नका. हात जे येतं ते एका जागेवरती पूर्णपणे, पायांची मूव्हमेंट गरजेची आहे, पाठीचा कणाही सरळ असला पाहिजे. ओके, तर आपण बोलत होतो की जेव्हा तुम्हाला खूप जास्त असं धाप लागल्यासारखं होतं आणि श्वास घ्यायला त्रास होतो जेव्हा आपण अशा प्रकारे रनिंग करतो, तर त्यावेळेस शक्यतो सा जाग्यावरची जाग्यावर तुम्हाला चालायचं आहे. मागे पुढेही तुम्ही जाऊ शकता. आणि ही प्रॅक्टिस करत असताना तुमच्या लक्षात येईल की आपण जे योगा पद्धतीने आपलं फॅट किंवा बेली फॅटला टार्गेट करत होतो ते पूर्णपणे व्हायब्रेट होत आहे. आणि हे होणंही गरजेचं आहे जेणेकरून आपल्या कॅलरीज ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात बर्न होतील. ओके, तर ही एक स्टेप तुम्हाला किती वेळा करायची आहे, तीन वेळा. Okay, done it. Now relax. कारण पाय थकले असतील ना हो, म्हणून बसून घ्या. आणि जो आपल्या मांड्यावरती आलेला ताण आहे तो बटरफ्लाय पोझिशनमध्ये कमी करा, म्हणजेच बद्धकोनासनमध्ये खाली जात असताना श्वास सोडायचा आणि वरती घेताना श्वास घ्यायचा आहे. कंटिन्यू आणि कंपल्सरी हे एक्सरसाइज करा. आता या वज्रासनामध्ये दुसरी पोझिशन काय आहे ती व्हिडिओमध्ये पहा. आपण करत आहोत चाइल्ड पोज.
तर यामध्ये तुमचा मानसिक, शारीरिक ताण, तणाव, नैराश्य पूर्णपणे कमी होतं. तर रोज रेग्युलर ही एक्सरसाइज करायला विसरू नका. त्याचबरोबर ओटीपोटावर आणि पोटावर चांगलाच दाब व ताणतणाव आल्यामुळे त्या ठिकाणी असलेली जी चरबी आहे किंवा ज्याला आपण फॅट म्हणू ते बर्न व्हायला खूप चांगल्या प्रमाणात मदत होते. म्हणून तुम्ही ही एक्सरसाइज रोज रेग्युलर करा. हिचे रिपिटेशन जास्त पाहिजेत, किमान दहा, आणि कमाल तुम्ही शक्यतो तुमच्या हिशोबाने करू शकता, यथाशक्ती ज्याला आपण म्हणू. तर मग खाली जाताना काय करायचं आहे? अगदी बरोबर म्हटलात, श्वास सोडायचा आहे आणि वरती येताना श्वास घ्यायचा आहे. कशा पद्धतीने करत आहे ते पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट एक्सरसाइज चेंज करायची आहे, स्क्वॉट्स पोझिशनमध्ये देवी आसन. आता हे देवी आसन जे आहे ना आपल्या पेल्विक गर्डलसाठी आणि खास करून महिलांसाठी सर्वोत्तम मानल्या जातं. ते यामुळे की तुमचा जो ओटीपोटाचा भाग आहे तो पूर्णपणे ताणला जातो आणि नंतर रिलॅक्स होतो. तर हे गरजेचं आहे. हे करत असताना गुडघ्यांना जास्त समोर येऊ द्यायचं नाही आणि बॅकमध्ये वाकायचं नाही, म्हणजे पाठीचं कुबड तुम्हाला करायचं नाही. ओके, जेव्हा तुम्ही देवी आसनमध्ये पूर्णपणे येता तेव्हा होल्ड करा. हात जे आहेत तुमचे ते मनगट व्यवस्थित नीवरती असले पाहिजे आणि श्वास सोडत वरती पूर्णपणे खाली मलासनमध्ये. Okay, now position change. Hold for few second in Malasana and then up and slowly down. Okay, आता या पोझिशनमध्ये कसं वरती आणि खाली जात आहे ते तुम्ही पाहू शकता. गर्ल्स अँड बॉईज, he position best आहे. तुमचं व्यवस्थितपणे पाठीचे जे अवयव आहे, जे स्नायू आहेत त्यांना लवचिक आणि बळकट बनवण्यासाठी, स्ट्रॉंग अँड फ्लेक्झिबल करण्यासाठी this step is most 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 important. So everyone must try this step. Okay, आता आपण पाहणार आहोत की ही स्टेप साईडमध्ये कशी दिसत आहे ते, तर जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की फ्रंट पोझिशन काय असली पाहिजे आपली आणि साईड पोझिशन. ओके, आता बघा थोडंसं स्टेप चेंज करते. जो आलेला आपल्या थाईजवरती ताण आहे ना, प्रेशर आहे ना, स्ट्रेस आहे ना, तो रिलीफ करा. कसा करायचा आहे ते या पद्धतीमध्ये आणि स्टेपमध्ये तुम्ही पाहू शकता. ओके, आता बघा पूर्णपणे पाय जे आहेत आणि शरीर, पोट, ओटीपोट यांना वरती खेचत आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं करत आहे ते. तर नमस्ते मुद्रेमध्ये ट्विस्ट अँड टर्न. पूर्णपणे आपल्या पोटांची, मांड्यांची हालचाल जी आहे ते हे आपल्याला करण्यास मदत करतं. ही एक क्रिया खूप बेस्ट आहे ज्यांना सायटिका पेन होतो, ज्यांना मांडीचा त्रास, मांडी दुखण्याचा त्रास हा खूप जास्त आहे त्यांच्यासाठी बेस्ट आहे. ओके, आता आपण हीच प्रोसेस स्टेप बाय स्टेप करणार आहोत. कंटिन्यू तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे टेन टाइम. ओके, जे नवशिके आहेत व जे आपला लाईव्ह अटेंड करत नाही आहेत त्यांच्यासाठी ही दहा स्टेप आहे आणि जे लाईव्ह आपलं रेग्युलर करतात तर त्यांच्यासाठी हीच स्टेप तुम्ही करायची आहे तीस वेळेस. ओके, म्हणजे दहा दहाचे किती सेट करायचे आहेत सर्वांनी? तीन सेट करायचे आहेत. तर चला आपण पिजन पोज करणार आहोत, म्हणजे कबुतरासारखं कशा पद्धतीने करत आहे ते तुम्ही पाहू शकता. हे आपलं पेल्विक मसल्स जे येतं त्यांना खूप चांगल्या पद्धतीने रिलॅक्स करतं. बरं, ते कसं करतं तर ते या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता या ठिकाणी पाय तुमचा स्ट्रेट पाहिजे, don't to be bended. आणि जर सुरुवात तुमची असेल तर ह्या पद्धतीने बघा. ओके, म्हणजे सुरुवातीला आपण फक्त पायांची मूव्हमेंट करत आहोत. कशा पद्धतीने करते, काय करते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, जेणेकरून तुमच्या चांगलंच लक्षात येईल की आपण ॲक्च्युली काय करत आहोत ते तर. ओके, आता आपण हीच पोझिशन चेंज करत आहोत. पूर्णपणे ट्विस्ट करत आहे, साईडमध्ये घेत आहे. शक्य होत असल्यास तुम्हाला व्हिडिओ पाहत पाहतच ही योगा क्रिया किंवा योगाची ही जी पूर्ण एक जर्नी आहे ती माझ्यासोबत तुम्ही करू शकता. का? कारण व्हिडिओ हा पूर्णपणे दैनंदिन योगावरती अवलंबून आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण Daily Yoga Practice ही कशी करू शकतो ते तर. ओके, खास करून P C O D, P C O S ज्यांच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी, लॅक ऑफ फ्लेक्झिबिलिटी आपण ज्याला म्हणू, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम बेनिफिशियल आहे, खूप चांगला आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं आणि जर योगा प्रॅक्टिस तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ समोर ठेवून प्रॅक्टिस करू शकता, जेणेकरून मी कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ हा पळवलेला नाहीये, मुद्दामून तुमच्यासाठी मी ज्या पद्धतीने योगा करते तीच तुम्हाला सांगत आहे. सर्वांनी पाहू शकता कशा पद्धतीने ते तर. ओके, आता हीच पोझिशन आपल्याला दुसऱ्या पायाने करायची आहे. जर तुम्हाला कोणती स्टेप अवघड वाटत असेल, समजत नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता की अंकिता मी आता पोझिशन कशी करावी, आमच्या लक्षात येत नाहीये, सोप्या रीतीने रेग्युलर योगा किंवा बेसिक बिगिनरसाठी. तर हो, मी नक्कीच तुमच्या प्रत्येक कमेंट्सवरती व्हिडिओ बनवायला तयार आहे योगा संदर्भात. तर नक्की कमेंट करा सर्वांनी. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपण कशा पद्धतीने योगाभ्यास करत आहोत ते तर. ओके, तर सर्वांनी पाहत असताना माझ्यासोबत करू शकता.
पाहत पाहत योगाभ्यास करा सर्वांनी. बरोबर, पाठीचा कणा आणि मान पाठ सरळ पाहिजे. कंबर कशी ठेवते त्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि कमरेचा व आपले जे गुडघे आहेत त्याकडे एकदा. ओके, हात सरळ आहेत आणि गुडघ्याची जी पोझिशन आहे दुसऱ्या गुडघ्याला टच करते and then open it. Okay, and leg to be back. सर्वांनी एकदा पहा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. वाटलंच तर तुम्ही व्हिडिओ झूमही करू शकता. झूम आउटमध्ये बघा. ओके, आता इथे करत असताना ना पाय जो आहे तो एकदम व्यवस्थित खालच्या दिशेने घ्यायचा आहे, त्याच्यावरती जास्त प्रेशर आणायचं नाहीये आणि ताण तणाव जर येत असेल तर थोडी हळूवार आणि सावकाश करा. जास्त प-, स्वतःला ताण देऊ नका. ओके, जास्त प्रेशराईज वगैरे करायचं नाहीये कोणत्याच बॉ-, बॉडी पार्टला आपला. खूप सैल सरळ साध्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक योगा करायचा आहे, जो की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर मग सर्वांनी आज जे योगासनं शिकवलेत खास करून मस्ट फ्लेक्झिबिलिटीसाठी आहेत. तुम्ही पाय आणि गुडघे जर तुमचे पेन करत असतील तर खूप हळूवार करा. सुरुवातीला पाच स्टेपनी जा. पाच स्टेपमध्ये कसं करायचं आहे, काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, बघा स्ट्रेचिंग कशी करायची, वन लेग स्ट्रेचिंग. आणि ही स्ट्रेचिंग तुम्हाला पूर्णपणे ज्याला आपण अंजनेय आसन, हनुमानासन आणि भूनमनासन असं म्हणू, त्यासाठी खूपच गरजेची आहे. जर तुम्हाला हे तीन ॲडव्हान्स योगासन शिकायचे असतील, बघायचे असतील तर कमेंट्समध्ये सांगा, मी नक्कीच त्यावरतीही व्हिडिओ बनवेल. आणि आता नेक्स्ट पोझिशन पहा आणि पाय कशा पद्धतीने स्ट्रेच करत आहे त्याकडे लक्ष द्या. जेव्हा आपण पाय स्ट्रेच करतो ना मित्रमैत्रिणींनो, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की पूर्णपणे जे आपले सायटिका पेन आहे, थाईज आहेत, अ, ज्यामध्ये फॅट वाढलेला आहे तो बर्न व्हायला मदत होते आणि थोडा हलका हलका ताण सुरुवातीला तुम्हाला जाणवणार झाला. जसजशी तुम्ही योगा प्रॅक्टिस करता तस तसा तुमचा हा ताण आणि फ्लेक्झिबिलिटी वाढत जाते, ताण कमी होत जातो, हॅपीनेस होते आणि पूर्णपणे शरीर शांत, मन एकाग्र, डोपामाइन हार्मोन्सचं सिक्रेशन जास्त होतं. ओके, ज्याला की आपण हॅपी हार्मोन्स असं म्हणू. आणि दिवस हा तुमचा खूप छान जातो. पायदुखी असेल, कंबरदुखी असेल ही कमी होते, सोबतच गुडघ्यांचा जो त्रास आहे तो कमी होतो. मी मुद्दामून आज पायांचे किंवा लोअर बॉडी एक्सरसाइज जास्त सांगत आहे, त्याचं कारण हे असं की मला बऱ्याच जणी विचारतात की आमचे थाईज खूप वाढलेले आहेत, हिप खूप वाढलेले आहेत आणि आम्हाला जॉईंट पेनही होतो.
तर अशा कमेंट्स आल्यामुळे ना तर या योगाची प्रॅक्टिस तुम्ही करून बघा. हां, सुरुवातीला तुम्हाला करायला थोडंसं अवघड जाईल, स्टेप लक्षात येणार नाहीत. जर असं होत असेल तर मला परत एकदा सांगा, मी खूप छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ यावरती बनवून देईल स्लो मोशनमध्ये, जेणेकरून तुमच्या आणखी चांगलं लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने करू शकतो. आता पूर्णपणे रिलीफ करण्यासाठी मी पुन्हा एकदा बटरफ्लाय पोझिशन, बद्ध कोणासन घेत आहे. मग हे कसं करायचं एकदा परत बघा. मी फक्त खालचे खाली बटरफ्लाय करत आहे, वरती शक्यतो पाय मी या स्टेपला तरी घेत नाही. ओके, म्हणजे स्टेप कशी करत आहे, काय करत आहे यावरती लक्ष द्या. सुरुवातीला मी पाय पूर्णपणे मांड्यामधून मोकळे करून घेतलेत आणि आता up and down, up and down, ज्या पद्धतीने कळी उमलते आणि कोमेजते त्याच पद्धतीने आपणही करायचं आहे. पूर्णपणे happiness and negative thoughts close करून घ्यायचे आहेत. ओके, तर कंटिन्यू तुम्हाला ही स्टेप करायची आहे टेन काउंट्समध्ये. जे रेग्युलर करतात त्यांना किती वेळेस करायची आहे, थर्टी काउंट्समध्ये. ओके, खाली जाताना परत एकदा श्वास सोडतच खाली जा आणि वरती येताना श्वास घेत वरती या. ओके, पायांची मूव्हमेंट करणं खूप गरजेचं आहे. सो टॅपिंग करा सर्वांनी. खाली टाचा ठेवायचा आहेत आणि up then down, up then down, up then down. Continue everyone, position change. Okay, next step कशी करत आहे ते एकदा पाहून घ्या. ही स्टेप मी तुम्हाला साईडमध्येही करून दाखवते, पण फ्रंटमध्ये कशी आहे ते पहा. तर ही एक्सरसाइज केल्याचे फायदे असे आहेत की तुम्ही पूर्णपणे तुमचं जे पाय, पोट आणि पाठ आहे ती बरोबर करू शकता. नाव रिलॅक्स करायचं आहे, थोडी स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे आणि सिटअप्स करणार आहोत. ओके, यामध्ये पूर्णपणे पाठीला रिलॅक्स करून सावकाशपणे उठायचं आहे. ज्यांना उठणं शक्य नाहीये त्यांनी व्यवस्थित पायाला ओढणी किंवा बेल्ट, योगा बेल्ट ज्याला आपण म्हणू तो लावायचा आणि खाली वरती व्हायचा आहे, जेणेकरून सोपंही जाईल आणि करायला इझी पण आणि मजा पण येईल बरं. ते कसं करायचं जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा, मी तोही व्हिडिओ करून तुम्हाला पाठवते. आता आपण करणार आहोत पोझिशन चेंज. या पोझिशनमध्ये काय करत आहे, कशा पद्धतीने करत आहे ते तुम्ही पाहू शकता. पायामध्ये अंतर घेतलेलं आहे, एक एल शेप मी तयार केलेला आहे. आता बघा, उजवा हात जो आहे तो डाव्या पायाला आहे आणि डावा हात वरती घेऊन उजव्या पायाकडे.
Okay, continue and compulsory करायचं. यामध्ये ट्विस्टिंग होत आहे आणि स्ट्रेचिंग होत आहे. तर ट्विस्टिंग कशाची होत आहे? पूर्णपणे राईट साईडची. आणि ट्विस्टिंग कशाची होत आहे? तर लेफ्ट साईडची. ओके एव्हरीवन, तर तुम्ही यावरती पाहू शकता ह्या स्टेप तुम्हाला एक सेट दहाचा तीस वेळा करायचा आहे. ओके, आता पोझिशन आपण चेंज करणार आहोत. तर यामध्ये कसं करायचं आहे पाहून घेऊ शकता तुम्ही. मी स्टेप सरळ करून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. एल शेप परत perpendicular to the another leg. Okay, and go down slowly slowly. Breathe in and breathe out, compulsory and continue. Okay, we are doing this step as a ten time. So ready for it. ten and two, three. आता या ठिकाणी तुम्ही पोझिशन बघू शकता. आपण काय करत आहोत, जेव्हा आपण ट्विस्ट करतोय तेव्हा श्वास सोडायचा आहे आणि स्ट्रेच करतोय तेव्हा श्वास घ्यायचा आहे. Okay, continue and compulsory. आता तुम्ही पाहू शकता कसं मी आणि कोणत्या पद्धतीने करत आहे ते. तर जर आपण योगाला पाहायला गेलं तर योगा जर तुम्ही रेग्युलर केला तुम्हाला फायदे तर अनगिनत दि-, दिसतातच, त्यात काही दुहेरी मत नाही आहे. पण दुसरी गोष्ट अशी की रोजचा नियमित योगाभ्यास कुठेही आणि कधीही कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे बघा आता पोझिशन पूर्ण चेंज केलेली आहे, पण शेप तुम्हाला तसाच दिसणार झाला. पोझिशन काय चेंज केली आहे मी, अगोदर माझी टाच ही समोर होते, आता तीच टाच मला काय करायचं आहे, विरुद्ध दिशेला घ्यायची आहे. पाय व्यवस्थित सरळ करून बसायचा आणि जो नी आहे त्याला बेंड केलेला आहे अँड पूर्णपणे leg to be back everyone. Okay, like this. Do this position for a few seconds. Okay, hold it. जर तुम्हाला होल्ड होत नसेल तर सावकाशपणे करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने करत आहोत ते. तर ओके, मला एल पोझिशन कंटिन्यू पाहिजे, बॅक स्ट्रेट पाहिजे, लेग स्ट्रेट पाहिजे. ओके, वन, वरती up, then go down and up, then down and go back. Twist करायचा आहे, स्ट्रेचिंग आहे, ट्विस्टिंग आहे, फ्रंट बेंडिंग मस्ट आहे, जेणेकरून तुमची ॲसिडिटी असेल तर ही पूर्णपणे कमी होण्यास याने मदत होते. ओके एव्हरीवन, सो कंटिन्यू करा. मग ही एक्सरसाइज बेस्ट आहे तुमच्यासाठी, कारण ओटीपोट आणि पोट त्याचबरोबर थाईज, पाठ हे पूर्ण बेंड होतं. आता ही एक्सरसाइज कशी करायची तर one step, then two and then three. Okay, म्हणजे बघा आता पूर्णपणे पाठीमागे जायचं आहे. ही झाली एक. परत आपण काय करणार आहोत, समोर सरळ दोन, म्हणजेच गुडघ्याचं दर्शन करायचंय, या ठिकाणी पायाचं दर्शन करणार आहोत. Okay, done it. आता पोझिशन तुम्हाला जर काही गडबड वाटत असेल की मॅम येत नाहीये, लक्षात येत नाहीये आमच्या, तर मला सांगा, मी पुन्हा एकदा कमेंट्समध्ये तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर देईल आणि जर लक्षात येत नसेल उत्तराने तर नक्कीच व्हिडिओ बनवूयात. आता लेग चेंज करूयात. मी परत यामुळे सांगत आहे तुम्हाला की तुम्हाला योगा येणं हा एकच उद्देश या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्या यूट्यूब चॅनलचा आहे. ओके, आणि याच माध्यमातून मी योगा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर मग तुम्ही मला सांगू शकता की कशा पद्धतीने काय होत आहे कोणती स्टेप करत असताना. Okay, then position change everyone, leg to be change, how to be do this position. आता बघा सरळ करायचं पाय, कोणीही कसल्याही पद्धतीने पाय बेंड करू नका. अगोदर आपण सुरुवातीला ही स्टेप केली, आता पाय वरती घेतलाय, बेंड केलाय त्याला आणि पूर्णपणे मागे केलाय. Okay, done it. तर आता ही स्टेप करायची आहे तुम्हा सर्वांना. Go back side, then front, पूर्णपणे नीकडे आणि then twisted everyone and then go down. Continue and compulsory do this position for a few seconds. एका सेकंद म्हणजे किमान दोन सेकंद तरी एका जागेवरती वाकायचं आहे तुम्हाला. स्टॉप व्हायचं आहे त्या ठिकाणी आणि मग परत वरती यायचं आहे, पुन्हा खाली जायचं आहे आणि पुन्हा वरती यायचं आहे. असं तुम्ही करणार आहात पाच ते सात वेळेस, जे सुरुवातीला करत आहेत किंवा जे बिगिनर आहेत त्यांच्यासाठी, आणि जे आपला live yoga classes regular attend करतात त्यांच्यासाठी ही पोझिशन किती वेळेस करायची आहे, तर त्यांनी ही स्टेप करायची आहे तीस वेळा. दहा दहाचे तीन सेट घ्यायचे आहेत. मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, दहा दहाचे तीन सेट घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वेटमध्ये, वेट लॉसमध्ये खूप चांगला फायदा होईल. ओके, तर योगा ही फक्त एक व्यायाम पद्धती नसून तर ती जीवनशैली आहे. रोज किमान सर्वांनी तीस ते वीस मिनिट योगाभ्यास केलाच पाहिजे, तरच शरीर मन शांत राहील आणि निरोगी जीवन राहील व संतुलितही. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे रोजचा योगाभ्यास कसा, कुठे आणि काय करावा, त्याचबरोबर शारीरिक व मानसिक फायदे आणि खबरदारी व योगाभ्यास पद्धती. दररोज योगाभ्यास करा व तंदुरुस्त आणि आनंदी जीवन जगा. ओके, तर मग सर्वांनी बघा आपण योगाभ्यास हा कशा पद्धतीने करू शकतो व आलेला ताण तणाव हा कसा दूर करायचा आहे. तर व्यवस्थित पाय हे आपण आपलेच दाबून घ्या, कारण आपण आपला सर्वात बेस्ट पार्टनर आहोत. स्वप्रेम ज्याला आपण म्हणू ते आपण योगाच्या लँग्वेजमधून स्वतःला सांगत आहोत की निरोगी जीवन कसं जगायचं, आरोग्य हे कशा पद्धतीने टिकवून ठेवायचं या पद्धतीने. ओके, पद्धत थोडी चेंज करा, जंक फूड थोडा अवॉइड करा आणि तुमचं शरीर व मन जीवन किती सकारात्मक शांत होतं हे पहा.
तर चला मग आपण सुरुवात जशी ओंकारने केली होती तसाच एंडही ओंकारने करणार आहोत. मग सर्वांनी तयार राहायचं आहे. Deeply breathe in and breathe out. Meditation for two minutes. Everyone continue and compulsory. Deeply breathe in and breathe out. सोच्या उच्चारात श्वास आत घ्या आणि हमच्या उच्चारात श्वास सोडायचा आहे. आता ओंकारसाठी सर्वांनी दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि सावकाश श्वास बाहेर सोडा. अ, उ आणि म या उच्चारामध्ये व्यवस्थित सर्वांनी करायचं आहे. म हे पूर्णपणे तुमचे ओठ बंद झाले पाहिजेत आणि डोक्यामध्ये मचा जो नाद आहे तो घुमला पाहिजे, तो गुंजला पाहिजे, जेणेकरून आपलं जे नर्वस सिस्टीम आहे ती पूर्णपणे रिलॅक्स होईल. So everyone restart this exercise. Okay, now धरणी माता को प्रणाम. दोनों हाथों से अच्छे से घर्षण करना है सभी ने साथ में मिलकर. चेहरे पर तीन बार अच्छे से अप्लाई कर लीजिए. Okay, yes everyone, apply on your face, take a positive energy to your whole body. Deep breathe in and breathe out. Continue and compulsory. Okay, yes, now position change. Thank you so much everyone. Class to be end. थोडीशी स्ट्रेचिंग करत आहोत. पूर्णपणे स्ट्रेच करायचे आहेत पाय आणि सावकाश रिलॅक्स खाली. Then up, then down, up, then down. Continue and compulsory. सर्वांनी सोबत करायचं आहे माझ्या. पाच ते दहा वेळेस खाली जायचं आहे, स्ट्रेचिंग करायची आहे, सावकाश वरती येत खाली जात. Okay, thank you everyone.